तसं पाहिलं तर शेतीवर अनेक संकट असतात, पिकावर अनेक संकट असतात, भावाच्या बाबतीतही या ठिकाणी न्याय मिळत नाही. अशा परिस्थितीत गेल्या 21 वर्षापासून असा एक शेतकरी आहे जो दोडका या पिकाचा प्रयोग करत आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील रोडगी या गावातील प्रकाश सीतापराव असं या शेतकऱ्याचं नाव आहे. गेल्या 21 वर्षापासून त्यांनी या दोडक्याच्या माध्यमातून आपली आर्थिक उन्नती साधली आहे आणि मोठ्या प्रमाणावर आजही ते लागवड करीत आहेत. आज 21व्या वर्षात पदार्पण करत असताना त्यांनी या ठिकाणी छोटेखानी शिवारामध्ये कार्यक्रमही ठेवला आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रगतिशील शेतकरी प्रकाश सीतापराव. मामा, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतो की तुम्ही हा दोडक्याचा प्रयोग करता. नेमकी याची सुरुवात कशी झाली आणि तुम्हाला कसं सुचलं?
मी अगोदर म्हणजे काकडी, टमाटे असं काही छोटे मोठे घ्यायचे फळपिकं आणि त्याच्यानंतर मी एकदा दोडकं लावलं, म्हणजे बाकी नागा कंपनीचं होतं त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर त्याचं उत्पन्न मला दुसऱ्या याच्यापेक्षा नगदी पीक वाटलं. लावलं की 45व्या दिवशी पैशाला सुरुवात आणि 3 महिने एक दिवस आड पैसे येतात सुरू झाल्यानंतर. त्याच्यामुळं नगदी पीक आणि भरपूर पैसा, त्याच्यामुळं मी दरवर्षी दरवर्षी लावत गेलो.
नेमकी कोण्या वर्षी याची सुरुवात झाली आणि नेमकं हे कुठल्या मार्केटला नेतात?
2005 पासून, आता त्या वेळेसपासून आजपर्यंत मी दरवर्षी न चुकता समजा केळी संपली की त्या शेतामध्ये दोडकं पीक घेतो. आणि सुरुवातीला मी तरोडा नाका नांदेडला सकाळी 3 वाजता न्यायचो, आतापर्यंत नेत गेलो. पण या 4-5 वर्षामध्ये भोकरचे व्यापारी कामारेड्डी, आपलं निजामाबाद, हैदराबाद आमच्या मळ्यातून माल नेतात. 55 रुपये, 60 रुपये, 50 रुपये किलोप्रमाणे जेवढं वजन झालं तेवढे पैसे फोनपे करून लगेच माल घेऊन जातात.
साधारणतः ही कुठल्या महिन्यात लागवड इथं असते आणि नफा तोटा कसा असतो?
मी दरवर्षी याची नाही म्हणलं तर एक ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड करतो. मी आता माझा एक पलीकडचा प्लॉट आहे ते 6 नोव्हेंबरला लावला. त्याच्यातून म्हणजे 45 दिवसाला सुरुवात झाल्यानंतर, पण यावर्षी थोडं पाऊस जास्त झाला आणि थंडी वाढली, त्याच्यामुळं प्लॉटला आम्हाला जवळपास 70 दिवस लागले चालू व्हायला. 45 दिवसाला सुरू व्हायचा ते. आणि त्याच्यानंतर म्हणजे आजपर्यंत त्याच्यातून 4 टन माल निघालेला आहे. 55 रुपयाने गेला, काही माल 60 रुपयाने गेलो, किलोप्रमाणे गेलेला आहे.
नेमकं आतापर्यंत तुमची लागवड, लागवडीचा खर्च आणि नफा कसा आहे?
मिनिमम समजा आपले एक बियाणं, रान तयार करणे, मल्चिंग, तार बांधणे, सगळं एक जवळपास खर्च 1.5 ते 1.75 लाखापर्यंत खर्च जातो. आणि एक दिवस आड 5-6 क्विंटल माल एका एकरामधून सहज निघतो. त्याच्यामुळे एक 25-30 हजार रुपये एक दिवस आड याप्रमाणे समजा आपण तसं तर 45 वेळाच तोडणी होते, तरी आपण 30 वेळा जरी धरली, एक 5-7 लाखाचं एक उत्पन्न 100% आपल्याला हमखास एका एकरमधून निघतो.
असं काही आठवण आहे का, समजा या पिकाच्या माध्यमातून गेल्या 21 वर्षामध्ये आपण कशा पद्धतीने प्रगती साधली आणि काय आहे म्हणजे उत्पन्न?
प्रगती साधायचं म्हणजे मी या दोडक्यावरच आजपर्यंत उदरनिर्वाह, लेकरायचं शिक्षण, माझी होल्डिंगच 5 एकर 18 गुंठ्याची आहे. त्याच्यामुळं केळी, हळद आणि दोडका, हे बाकीचे सोयाबीन, बाकीचं काही पेरणी आतापर्यंत मी केलेलीच नाही. फक्त लागवड, हळद असो, केळी असो, आणि केळी संपली की दोडका. त्याच्यामुळं माझे लेकरायचं शिक्षण मी नांदेडला राहून आतापर्यंत 20 वर्ष हे दोडका पीक केलं. या वर्षीच मी आता गावात राहून करणार आहोत. कारण का, एक मुलगा IT engineer पुण्याला TCS कंपनीमध्ये आहे आणि दुसरा सिव्हिल इंजिनिअरिंग सेकंड इयरला आहे. सेकंड इयरला जे मुलगा आहे तो जन्माला 1 वर्षाचा होता त्यावेळेसपासून आपलं दोडकं लागवड चालू आहे. कारण त्याच्या फोटो सुद्धा आहेत, साहेबाला पाहिले आताच.
आज 21 वर्ष पूर्ण झाली. या 21 वर्षाचा औचित्य साधून आपण नेमका काय कार्यक्रम केला?
काहीच नाही, आपण काहीतरी देणं घेणं लागतं, उपकाराची परतफेड. या जमिनीनं, या पिकानं माझं सगळं काही म्हणजे साध्य केलं. म्हणजे कुठलं काही न विकता, काही न खर्च करता, समजा मला याच्या उत्पन्नावर केळीचं संपलं की दोडक्याचं, दोडक्याचं संपलं की हळदीचं, माझा उदरनिर्वाह होत राहिला आणि लेकरा बाळाचं शिक्षण झालं. दोन्ही लेकरं आता समजा मुलं आपले, एक मुलगा IT engineer झाला आणि दुसऱ्याचं हे सिव्हिलला लागला. आता माझं एक मानसिक समाधान, बाबा आपण काहीतरी देणं लागतो, त्याच्यामुळे कृतज्ञता म्हणून एक आपण उपकाराची परतफेड किंवा या धरणीमाईचे आणि या पिकाचे उपकार आपण कसे फेडावं, त्याच्यामुळे एक फुला फुलाची पाकळी आपण तिची सेवा करावं म्हणून एक एवढे समजा एक जनसमुदाय बनून 500-700 लोकांचा आपण कार्यक्रम शेतामध्ये ठेवलेला आहे.
आर्थिक नियोजन आणि अत्यंत कष्टानं या ठिकाणी त्यांनी हे उभं केलेलं या ठिकाणी पीक आहे आणि यातूनच माझं कुटुंबही उभं राहिलं अशी भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. मी नागोराव भांगे पाटील, नांदेड.